ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालयाच्या संगीत परीक्षेमध्ये स्वररजनी संगीत क्लास आर्वीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले असून विशेष म्हणजे विद्यालयातील चार विद्यार्थी विशेष योग्यता अर्थात मेरिटमध्ये पास, तर उर्वरित सर्व विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये पास झाले असल्याचे सांगण्यात आले. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून तिवसा शहरामध्ये स्वररजनी संगीत विद्यालय आपली निकालाची परंपरा कायम राखत आहे. आयुष राजूरकर, वैष्णवी उके, राम खंडलकर हे विद्यार्थी मेरिट श्रेणीत पास झालेले आहे. तसेच धीरज नागपुरे, मेघना खडसे, आनंदी फाले, तेजस्विनी वाघमारे, आरती भालेराव, ऋषिकेश मानमोडे, सलोनी खडसे यांचेसह स्वर साधना संगीत क्लास आर्वीचे विद्यार्थी एकता चांदीवाले, काव्या तायडे, श्रीनिका बेले यांनी मेरिट श्रेणीत यश संपादन केले असून अर्णव जाने, धनश्री घपाट, ओम गुल्हाने, हिमानी इंगळकर, अनन्या राऊत, सहिशा बंगारे, शौर्या डिके यांनी प्रवेशिका प्रथम, तर मृदुला गाडगे, वैहेही गाडगे, मेघा चंदीवाले, आनंदी गायकवाड, मीरा किरपाने, देवश्री तायडे, अर्णव नाथजोगी, देवांश कडून यांनी प्रारंभिक प्रथम या श्रेणीत यश संपादन केले असल्याचे सांगण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही विद्यालयाने निकालाची परंपरा कायम राखलेली आहे. स्वरसाधना संगीत क्लास आर्वी येथील संगीत शिक्षक दीपक शिंदे यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी हे भरघोस यश संपादन केल्याने त्यांचेवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यासोबतच स्वररजनी संगीत विद्यालयाचे संचालक प्राध्यापक विनोद खडसे यांच्या मार्गदर्शनात अनेक विद्यार्थी संगीत विषयात आपल्या प्रगतीची वाटचाल करीत आहेत. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI news, Arvi.